देशातील प्रत्येक शेतकऱ्याला स्वराज या आघाडीच्या ट्रॅक्टर निर्माता कंपनीबद्दल माहिती असून या कंपनीने शेतकऱ्यांच्या सेवेत 50 वर्ष पूर्ण केली आहे. कंपनीने मागील 50 वर्षापासून अत्याधुनिक ट्रॅक्टरची निर्मिती करून शेतकऱ्यांच्या हृदयावर राज्य करत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपली 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर देशभरात स्वराज ट्रॅक्टर्स सुवर्ण महोत्सव साजरा करत असून त्या अनुषंगाने कर्जत तालुक्यातील मिरजगाव या ठिकाणी मे गणेश ट्रॅक्टर्सच्या संयुक्त विद्यमाने 50वा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मशाल पेटवून शहरातून ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यानंतर गणेश ट्रॅक्टर्सचे संचालक रावसाहेब खिळे, गणेश खिळे, कंपनीचे राज्याचे प्रमुख हिमांशू गुप्ता यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं आणि गणेश आरती करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित असलेले शेतकरी ग्राहकांना कंपनीच्या अधिकाऱ्यांनी स्वराज ट्रॅक्टरविषयी विशेष माहिती देत आलेल्या प्रत्येक मान्यवरांचा सन्मान करत वृक्ष वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी स्वराज ट्रॅक्टर कंपनीचे राज्याचे प्रमुख Himanshu Gupta, area manager Girish Jadhav, territory manager Imran Shaikh, Happy Singh, Sukhwinder Singh तसेच जिल्ह्यातील डीलर योगेश जगताप, भाऊसाहेब भोर, विशाल नातू, गणेश ट्रॅक्टरचे संचालक रावसाहेब खिळे, गणेश खिळे, किरण खिळे, अजिनाथ खिळे आदींसह जिल्हाभरातून डीलर्स तसेच स्वराज ट्रॅक्टर्सचे शेतकरी ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी शेतकरी ग्राहकांना कंपनीचे अधिकारी गुप्ता, जाधव, संचालक रावसाहेब खिळे यांनी मार्गदर्शन केलं. तर गणेश खिळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ट्रैक्टर खरीदता है तो उसको 24 घंटे और सातों दिन 365 दिन कैसे न कैसे सर्विस मिले, उसको अपने ट्रैक्टर चलाने में कभी भी दिक्कत नहीं आए. इन सभी प्रयासों के बदौलत जो स्वराज है वो आज सभी किसान भाइयों के घर का हिस्सा बन गया है. खासकर जब हमने अपने पूरे भारतवर्ष में अपने जिलों को सेलेक्ट करा तो हमने सिर्फ 20 जिले सेलेक्ट करे और उन 20 जिलों में एक ahmednagar जिले का नाम आया, जो कि मिरजगांव तहसील में हमने अपने स्वराज के 50 वर्ष संपूर्ण करने का एक जो आयोजन किया है, वो सिर्फ इसलिए क्योंकि आपके और डीलर बंधुओं के बीच में जो अपार प्यार है, जो एक रिश्ता है, वो बहुत ही अतुलनीय है, जिसकी की सराहना हम सभी स्वराज के लोग करते हैं. आप सभी लोग आए, आपका बहुत बहुत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद. वेळात वेळ काढून आल्याबद्दल. म्हणजे आजचं जे आपण कार्यक्रम किंवा आजचं जे एक उत्सव आहे, जे महत्वाचं म्हणजे आता खिळे साहेब सांगितले, आपण जे स्वराजचे 50 वर्ष कंप्लीट केलं किंवा आता आपण सुवर्ण महोत्सव म्हणू शकतो त्याला. एक सुवर्ण महोत्सव आपण पूर्ण भारतात सेलिब्रेट करतो खेडे साहेब सांगितल्यासारखं आपण म्हणजे महाराष्ट्रातले काही डीलर आहेत, मिरजगाव, जळगाव, सोलापूर, म्हणजे कोणत्याही ठिकाणी आपण सेलिब्रेशन करू लागलो, इथं आलेल्या आपल्या सर्व शेतकऱ्यांना तर आजपर्यंत आपण जे आजचा प्रवास होता, जे आम्ही 50 वर्ष पूर्ण केलं होतं, सुरुवातीपासून छोट्या ट्रॅक्टरपासून ते आज 15 HP पासून 70 पर्यंत आलो. जे काही आमचे ट्रॅक्टर आले किंवा तुम्ही त्यांना आम्हाला भरपूर मदत केली, त्यासाठी परत एकदा मी तुमचं धन्यवाद करतो. आणि आमचे जे सेक्रेटरी हिमांशू साहेब, आमचे नगर जिल्ह्यातले डीलर भाऊसाहेब, योगेश शेठ, विशाल शेठ यांना सुद्धा मी धन्यवाद करतो. सर्वप्रथम म्हणजे स्वराजबद्दल सांगायचं, पीपीटी तर मी जरा स्वराजबद्दल तुम्हाला आमची जी जर्नी राहिली आहे किंवा आमचा प्रवास राहिला आहे पीपीटीद्वारे सांगेल. स्वराजचा म्हणजे असा आहे का आजचा म्हणजे देशाचा विकास, जे काही देशाचा विकास होते त्यात म्हणजे सर्वात महत्वाचं जे रोल किंवा महत्वाचं योगदान असतं ते शेतकऱ्याचं असतं. त्यासाठी आम्ही म्हणतो की शेतकऱ्याचं जे योगदान आहे, शेतकऱ्यासाठी आम्ही जे करतो, आमच्याकडून जे होते ट्रॅक्टर म्हणा, इम्प्लिमेंट, हार्वेस्टर, ज्या पद्धतीनं होईल त्या पद्धतीनं आम्ही तुमची काळजी किंवा आम्ही तुम्हाला जेवढं झालं तेवढं प्रोग्रेसिव्ह किंवा नवीन इम्प्लिमेंट, ट्रॅक्टर, त्यात काही मॉडिफिकेशन त्या पद्धतीने ट्रॅक्टर प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो.
कोई पहल यूं ही नहीं खेती की क्रांति मचाती है।
साली ही कंपनी पंजाब गव्हर्नमेंटची होती आणि त्यावेळेस त्या सरकारने असं नियोजन केलं होतं की 1973 मध्ये आपल्या परिस्थिती, आपला भारत देश कृषीप्रधान आहे आणि त्या देशात जर आपल्याला ऍक्टिव्हिटी करायची असेल आणि देश पुढे न्यायचा असेल, उत्पन्न वाढवायचं असेल, तर आपल्याला जागतिक करण्याची गरज आहे. हे गरज ओळखून 1973 साली पंजाब गव्हर्नमेंट संकल्पना मांडली आणि त्याचा 1974
साली, हॅलो, 1974 साली पंजाब गव्हर्नमेंटनी स्वराज कंपनीचा नवीन ट्रॅक्टर काढला. त्याला आज 2024 मध्ये 50 वर्ष झाले. या 50 वर्षाच्या सुवर्ण महोत्सवी निमित्त आपल्या महाराष्ट्रातल्या 3 डीलरची निवड केली. एक जळगाव, मिरजगाव, राजेंद्र दुसरं नांदेड साईडचे आहे. त्याच्यात आपल्याला मिरजगावला आपल्याला खरे खेडेगावातल्या डीलरला कंपनीनी म्हणजे एक योग्य पद्धतीने संधी दिली, तुमच्या आमच्याकरता एक व्यासपीठ तयार करून दिलं असं म्हणावं लागेल. आणि अविरत सेवा, जसं 1974 ते 1924 अशी 50 वर्षाची सेवा आहे. अखंड म्हणजे वाढत्या ग्रोथनी हा स्वराज ट्रॅक्टर चालला आहे. स्वराज ट्रॅक्टर हा शेतकऱ्याचा एक म्हणजे जीवलग मित्र झालेला आहे. आणि त्या निमित्ताने कंपनीला आम्ही विनंती केली होती की ठीक आहे, आमचा ग्रामीण भाग आहे, परंतु एक आमच्या शेतकऱ्याला स्वराजच्या कंपनीविषयी माहिती मिळावी ह्याकरता आमच्याकडे कार्यक्रम द्या. त्यांनी आपल्या कंपनी तुमच्या आमच्या सगळ्या विनंतीला मान दिला आणि त्यांनी आपल्या मिरजगाव सारख्या ग्रामीण भागात कार्यक्रम ठेवला. मी कंपनीला तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या कंपनीचा आभार मानतो. आणि खरंच हा ट्रॅक्टर खरंच चांगला आहे. तुमच्या सगळ्या ग्राहकाच्या म्हणजे सेवेमुळं, ग्राहकाच्या सौजन्यामुळे आम्ही ह्या स्टेजवर आहोत आणि आमच्यामुळे कंपनी स्टेजवर आहे. शेवटी ग्राहकाला ग्राहकाला डीलरची गरज असते, डीलरला म्हणजे कंपनीची गरज असते, कंपनीलाही डीलरची गरज असते. हा सगळं एकामेकाचं असं एक नातं आहे आणि त्या ऋणानुबंध नात्यात आपण सगळे अडकलेलो आहोत. तरी तुम्ही आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून इथं उपस्थित राहिला, आमच्या कार्यक्रमाला विनंतीला मान दिला आणि अशीच याही पुढे असंच ज्यावेळेस तुम्हाला आम्ही कार्यक्रम असेल, फुलं नियोजन असेल, त्यावेळेस आवाज दिला तर तुम्ही आमच्या हाकेला आवर्जून यावं अशी सर्वांना विनंती करतो. आणि कार्यक्रम संपल्यानंतर
पाथर्डी, शेवगाव, ahmednagar, श्रीगोंदा, त्याचबरोबर कर्जत आणि जामखेड या तालुक्यांमधून जे शेतकरी ग्राहक आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे स्वराज ट्रॅक्टरतर्फे आणि गणेश ट्रॅक्टरतर्फे धन्यवाद मानतो. त्याचबरोबर या कार्यालयाचे मालक आमचे नातेवाईक आदरणीय बावडकर सरांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी खूप मदत केली, त्यांनी पूर्ण आयोजन केलं. त्याचबरोबर या ठिकाणी जी इव्हेंट मॅनेजमेंटची स्वराजची टीम होती, त्यांनी खूप छान कार्यक्रम केला, त्यांचे आभार आणि आलेल्या सर्वांचेच आभार. या ठिकाणी आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे आभार. सर्वांनी जेवण केले.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, Karjat, Ahmednagar.